नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. माय, माहेर आणि माहेरपण उपभोगायला सुद्धा भाग्य लागतं असं मला वाटतं.
कोण दिले असते तर खाऊन गेले असते.
मला जायला अवघे 2 दिवस उरलेले आणि आईची लगबग चालू होती. हे भान ते भान, कुरडाया, पापडं, चटणी, धनेपूड, ह्या डाळी त्या डाळी, कडधान्य असं सगळं तिची बांधाबांध चाललेली होती. ती म्हणत होती की अगं तुला फक्त 2च दिवस उरले आहेत जाण्यासाठी, उद्या जावई बापू येतील आणि मग उद्याचा दिवस आपला सगळा खाण्यापिण्यातच जाईल, त्यासाठी आजच्या दिवशी तू सगळी बांधाबांध करून ठेव, सगळी आवराआवर करून ठेव, म्हणजे उद्या मग तुम्हाला जास्त काही घाई होणार नाही. आई ही सगळ्यांची सारखीच असते नाही का? मुलीचं सासर किंवा माहेर गरीब असो किंवा श्रीमंत, आई ही माहेराहून कधीच तिला रिकाम्या हातांनी परत पाठवत नाही. माझ्या लग्नाला 12 वर्षे झालीत. आज तागायत मी कुठल्याही डाळी या बाहेरून विकत आणलेल्या नाहीत. वेळेप्रसंगी 1-2 किलो आणलीही असेल, पण सगळ्या डाळी मला ती आवर्जून आणि आठवणीने बांधून देत असते.
पैसा देऊन
माझं जाणं तसं माहेरी सहसा काही होत नाही. 6 महिन्यात किंवा 12 महिन्यांनी मी माहेरी जाते, पण आई जे आहे ते सगळं आठवणीने आधीच बांधून ठेवते.
अजून 4 महिना करा.
म्हणजे तिने माझ्यासाठी वस्तू ह्या वेगळ्याच बनवून ठेवलेल्या असतात. तिच्या डोक्यात हे आधीच असतं की तिच्यासाठी तिने उडदाचे 10 किलोचे पापड केलेत, मग माझ्या लेकीसाठी मी 4 ते 5 किलोचे करून ठेवते, हिच्यासाठी एवढ्या कुरडाया करून ठेवते. हे सगळं तिचं आधीच ठरलेलं असतं. चटणीसुद्धा ती मला दरवर्षी आठवणीने देते. लाल चटणी जी आपण लाल तिखट जे म्हणतो ते सुद्धा ती मला देते. त्यानंतर धनेपूड देते. शेतात पिकणाऱ्या त्यांच्या सगळ्या वस्तू ती मला ज्यावेळेस सीझन असतं त्या पद्धतीने त्या सगळ्या पॅक करून देते.
किलो नाही द्या.
यावेळेस मी हिरव्या मिरच्यासुद्धा आणल्यात, बोरं आणलेत, तुरीच्या शेंगा आणल्यात, अशा सगळ्या वस्तू ती मला आठवणीनं देते. एवढंच नाही तर ज्यावेळी मी माझ्या माहेरी जाते ती कपाट उघडून मला सगळ्या तिच्या साड्या दाखवते. तिला आहेराच्या काही साड्या आल्या असतील किंवा मग तिच्या भावांनी तिला काही साड्या घेतल्या असतील, त्या सगळ्या ती मला दाखवते आणि मग हळूच म्हणते की बघ याच्यातली कोणती आवडते, तुला आवडेल ती घे, हा कलर तुझ्यावर छान दिसेल, याचं मस्त असं ब्लाऊज शिव, असं सगळं ती मला सांगून एकाच साडी जबरदस्तीने देते. आणि मग मलासुद्धा हवी तो कलर आणि हवी ती साडी मी बाजूला काढून घेते आणि तिला म्हणते की बघ तू सुद्धा याच्यातल्या 1-2 साड्यावरचं ब्लाऊज शिवून घे बरं का. पण आई म्हटलं म्हणजे तिला स्वतःसाठी काही करावंसं वाटत नाही. मी तरी माझ्या आईला असं हौशेनं एकसुद्धा तिनं साडी काढून त्यावरचं ब्लाऊज शिवलेलं आहे असं अजूनसुद्धा बघितलेलं नाही.
कुठे पाहिलं का?
आईचं प्रेम हे जोपर्यंत आपण आई होत नाही तोपर्यंत कळत नाही. म्हणजे पोट फाटे आणि मया सुटे अशी आमच्या खानदेशात म्हण आहे. तर त्या पद्धतीनंच माझीसुद्धा आता गत झाली आहे. मी सुद्धा दोन मुलींची आई आहे आणि मला आता आई पण काय असतं ते कळतंय आणि माझ्या आईवर मग मला आता प्रेम करावंसं वाटतंय. म्हणजे आतापर्यंत मी माझ्या आईवर प्रेम करत नव्हती असला भाग नाही, पण ज्यावेळेस आपण त्या व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवून बघतो त्यावेळेस ती व्यक्ती आपल्यासाठी किती झिजते, तिने आपल्यासाठी काय केलं आहे याची कल्पना आपल्याला येते. आणि म्हणून म्हणते की आज माझ्या आईवर मला जास्त प्रेम येतं किंवा तिच्याविषयी माझ्या मनात जास्त माया आहे. आता जर मी जास्त काही बोलली तर रडायला लागेल बरं का. म्हणून आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमचीसुद्धा आई अशीच तुम्हाला सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या बांधून देते की नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा म्हणते की माय, माहेर आणि माहेरपण उपभोगायला भाग्य लागतं. भाग्याची माझी माऊली आणि मी भाग्याची तिची लेक. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.
दोरी दोरी खालचा घे ना म्हणून.
इटल्या कर जाऊ टाकी देत जाय जरा इटल्या कर टाकूया पोरीसले खावाले. थोडीशी टाके काय काय दोवाल बी गांजत नाही ती एवढी.
तेल लायसन ना तल्ली लायले का तिले?
हा खावान दाय होती ना तेल तेल पाणी लागेल
पण यंदा चांगला निघणार का उडीद? यंदा काय पान लागेल दिखत नाही दाय.
मग लागेल म्हणून यंदा बी यंदा न एवढं उडी थोडी होई ना ती मागला वर्षी दाय ती काली गाय ती दाबावर राही नाही जाते का म्हणे.
लागेल द्यायचो ना जराशी शेका.
नाही म्हणत नाही. द्यायचो द्यायचो द्यायचो.
अरे हाय त्यांच्या घरी पडले मग घेऊन घेते मी. ताजी म्हणते.
दृष्टी तेवढ्या मातीन तेवढ्या बाकी राहू दे.
दरवरीतले निघस का राई?
मग दरवर्षाला निघत.
माशी इकी देव ना इकतले तर नाही तुम्हाला पाहिजे.
काही नाही, माय कोणी एकच लेत नाही. कोणतेच नाही माटी वापर.
राई कितली माती जाडी राई टाकू अक्का ती मोठी दानानी.
हा. ऐकेल ते नाही उगं तुम्ही आई आपण पेरतच थोडी एवढी.
नाही ती टाक देव ना जरशी अशी दोन चार तीन बी असं
करायची.
गणी ती.
लाईट चालली गेली का ग?
माडे काही नाही लाईट देवाना माई घेतलं त्या मात बटा.
काल
कुरडाया ठेवू का 10-12 मग? द कशा अखल्या कुलाया पडतीस त्या. सोड ती घे तुकडेवाली, आखी नको घेऊ.
नाही, मला अशी वाल्या पाहिजे.
हम्म.
तो तोंड किती काळं दिसतंय.
कोणाचं
काळीच आहे ना.
कोणाचं तोंड काढत दिसते?
मम्मीचं.
माई घेतलं त्या मग पापडे बटा.
हां.
आणि ते डब्याचं झाकण लागतं का बरं?
बस ना. त्या मागे.
अरे का उंदरीसनी कचरी टाकी त्याचं कपाट मग सुद्धा उंदरी घुसी का?
हा या ठेवू दे.
हा, त्याला ठेवलं का? हे चव्या कसं ना टाकवा मोठ्या टाकील्यास का खाता येईल ना चव्या?
चव्या काय होती रे, जाऊ दे चव्या.
नाही बुग्या निरा करत जाऊ ना. आवडत नाही तुम्ही आवडत नाही. एवढं फोटो टाकत जाय.
कैची आण ग पिऊ इथून. हे पिऊ कैची आण.
हम्म हम्म करा तडे.
काय सांगताय तुम्ही?
हा माय राहत नाही मग मी लय असं कर. तुम्ही बी ती पडेल ती बी म्हणता नाही नाही पोच नाही.
मस्त लाडू बांध टाकू अक्का. खातच तुम ना करत बट आवडस गोड तर.
बोलता
ती सुई टाकू धुई टाकू अशी मस्त. जरशी आते फाईनच सुई ठेवू अशी.
काय मला येत नाही ना म्हणे तो पाक करता.
काय सोपा असतो पाक एकदम. गुई टाकू इथला मोठा आणि पाणी एकदम कोण क्वचित टाकू त्याले.
काजी खाली बसून जा.
हां थांब ग. मम्मी काढ ना.
कोणत्या थैली मध्ये राई?
काय ते?
राई.
दाखली थैली मध्ये ना देखते बाहेर. ते हायलंय तर ताटली आहे, ताटली आहे.
थांब, व्यवस्थित पाय पावशेर.
थांब ना, ताटली आहे.
किती खाली पाव टाकले आम्ही.
ते उघडताना
तेव्हा चमे भरते ना मग मोठी थैली मग.
कसं मग भरू? यम्मा भरू का? हाय बी तर मोठी जे.
टाकली ती परेल भरायला ते प्लास्टिक मध्ये
आणि तो पावशेर आण.
डबल थैली मग घालले सगळे थैली. हा, ते तीन पावशेर नाही अकोले थोडीशी एक पावशेर, एक पावशेर टाक ना.
बस जाय बाई, बस जाय बाई, कितली असं मावानी त्या मग थैली मा.
मग नाही जण भर खाले ना आणि ती थैली मग थैली घाल. देख कितली राही ती.
या मग मावानी कितली इथलं खायला जातोस का? काय दोन वारी दूर पुरी.
हा.
हं.
मग राई खातात का एवढं?
मेथीन लागू बांधचे ना तीन पप्पाले.
मग आता येसूत बट आता.
ती गाडी राहतो नाही आली तर आता येते.
अक्का याला घेऊन जाऊ आपण शिरपूर.
शिरपुरी जातच मग तुझी येणार आहे या या इंदार सगळी जात मग माणूस.
बघ, अक्का एक देते आपल्याला आणि काही काही देत नाही अक्का याला.
काय देऊ मी? माझ्याजवळ काही शेती आहे ते आण.
मग ठाण्याला काय ते युट्यूबवाले म्हणतील इथलं काय घेऊन जाते.
ये मग डबल करेल का अक्का तुम्ही? आई ती चटणी थैली, चटणी थैली डबल आहे काही काय कोरीजे?
हा. नाही, ती डबल आहे ना.
मी डबल करू का मग? आई कोरीजे.
एक काय एक मग काय देखणी फिर डबल करनी पडी.
हा ना,
कितला फास्ट होई जाय.
या खोरीजे अक्का आहे बी. या ना मग नाही बी का असं वापस मग जायची का?
5-6 वर्षात.
हां.
डबल गादी ना मग दुसरी थैली का? दुसरी थैली. म्हणजे गादी ना तो कापूस नवी गादी ना कापूस.
याच्यात चटणी टाकते जराशीच.
अजून
चटणी आहे ना भरपूर.
ती नको लई जाऊ लागी आहे ती राहू दे रे पाहिजे मग तडे बरणी कागद मा थैली मग होतच तडी.
चटणी आहे ती का चटणी तेव्हा माही काय हो थैली ती का शेती ते पण तेव्हा टाकत ती का नाही माव नाही माव आता मग
नाही मोठी पाहिजे.
प्लास्टिक म्हणजे
मग तू पहिले ये मा टाकीस आणि तेव्हा नाही मात का टाकलं.
नाही ना ते त्या मातली या टाक.
ते मट्टी देतात का बिनवरे या ये मग वरे आपले खावाले काढा ना तुम्ही वापरायला ते.
मी म्हणतो कसा म्हणतो बस शेतच काय शेतच म्हणतो भरायला थांब ना मग काढ देस ना मी त्या.
काढीस ना.
ते मग काय पापड येत मग उडीद ना.
उडीदना पापड उडीदना पापडा काढेल नाही. म्हणजे यामा जरसा रवा हे पावशेर एक रवा आणि पावशेर एक मैदा आहे.
हा इथल्या बड्या चव्या तिथे राही मला तुमला काढले ना बाकी नाही.
काढा घ्यात ना ते कोणत्या जाडी आहे बरणी भरेल ते जाडी चवीस नाही बारीक चवीस मस्त भाजी तरी खातो
बारीक चवळी काय गावराणी?
हा गावरान चवळी
गावरानी चवळी.
कोणती मग पान लागेल का जाशी पान ते माहिती काढले नाही ताई पान लागेल चवी आहे का एक बर.
काय
हां.
जशी अशी किळेल दी की राहिनी ती कथा मग
मग ये मग काढले मग ती.
कोणती?
ती त्या लावाले जराशी. दोन दोन तीन नाही.
मी तर तुला सांगितलं ना आईला काढल्यास इथलीच काढेल तू.
नाही बी नाही, अशीच एक मजार मागेतून ला पान लागेल बी नाही.
बरणी होईन ना एक अर्धी.
बरणी नाही उभी बिवार इथलं नको काढू बी इथलं.
बस जाय राहू दे ना.
अहो इथलं बी नाही काढतस ना, इथलं लाई राहू का मी एक.
खाईलेच एक अर्धी भाजी ती लहान बरणीमध्ये काढ ती आई बरणी मग काढले.
बरणी माने थैलीत भरणं कोणी बिवार. हे सुद्धा विना काढेले मूंग आणि उडीद इकत लईस माय मी कोण लईसू.
काय रे?
धन्याचं बुकट आहे.
आई बरणी मा भरती वापरायची लागे तर दाखलशी बरणी मा.
काय पान लागेल काय दिखत नाही अक्का ती अशी कधी मध्ये किळायले.
हां.